आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्यस्तरीय निमंत्रितांच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृती चषक क्रिकेट स्पर्धेत शेकाप बीड विजेता तर मालेगाव उपविजेता. सेलू तालुका क्रिकेट संघटना व नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळ सेलू, नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळ सेलू द्वारा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय निमंत्रितांच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृती चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस नूतन महाविद्यालय क्रीडांगण सेलू इथे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी अंतिम सामन्यात शेकाप बीड अडुसष्ट धावांनी स्वर्गीय नितीन चषकावर दावेदार ठरला. बक्षीस वितरण आचार्य परमपूज्य गुरुदेव श्री ओम रामेश्वरजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. महाराजांनी प्रेक्षकांना शुभेच्छा दिल्या. पंचवीसवी नितीन चषक क्रिकेट स्पर्धेत शिवालयाच्या वतीने विशेष योगदान देण्याचं आश्वासन दिले. बक्षीस वितरण समारंभाच्या विशेष उपस्थितीत आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक मार्गदर्शक मठाधिपती परमश्रद्धेय दिव्यज्ञानी आचार्य परमपूज्य गुरुदेव श्री ओम रामेश्वरजी महाराज पुणे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार हरिभाऊ काका लहाने, अध्यक्ष नितीन क्रीडा मंडळ सेलू, प्रमुख पाहुणे हेमंतराव अडळकर, मोहन अगरवाल, डॉक्टर संजय रोडगे, नामदेव अप्पा डग, संदीप भैया लहाने, उदय बोराडे, अजय डासाळकर, परमेश्वर आकात, एकनाथ वाटे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षीय समारोप माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी केले व महाराजांना आंतरराष्ट्रीय खेळाडू विषयी बोलण्याची विनंती केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे सचिव संदीप भैया लहाने तर सूत्रसंचालन मोहन बोराडे, आभार प्रदर्शन राजेश राठोड यांनी मानले. सामनावीर पुरस्कार शेकाप बीडच्या शेख सादेक यास दिला. प्रथम पुरस्कार शेकाप बीड संघास एक लाख रोख पारितोषिक आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वतीने तर चषक नामदेव अप्पा डक यांच्या वतीने देण्यात आले. द्वितीय पारितोषिक मालेगाव संघास एकाहत्तर हजार रुपये पंकज आंबेगावकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती. मालिकावीर मालेगावच्या इम्रान सेल गेल दोनशे चाळीस धावा व तीन गडी बाद केले, त्यास एकवीस हजार रुपये रोख व चषक पारसकाला यांच्यातर्फे देण्यात आले.
एक प्रकारचं दिवाळीचा उत्सव म्हणायला हरकत नाही, कारण मराठवाड्याचा वर्ल्ड कप म्हणून आमच्या या स्पोर्ट्स म्हणून ह्या ठिकाणी बघितलं जातं क्रिकेटकडे. आणि अनेक महाराष्ट्रातले खेळाडू नव्हे तर आता गुजरात, एम पी, हैदराबाद असे अनेक खेळाडू या ठिकाणी खेळत आहेत. खूप मनापासून आनंद होतो की आम्हाला फक्त खेळ पाहिजे. संघ कुठला आहे, कोण जिंकल, कोण हरल, आम्ही त्याच्याकडे न लक्ष देता आम्हाला चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो. आमचे सेलूचे प्रेक्षक खूप मदत करतात. तुम्ही लोक पत्रकारसुद्धा आम्हाला फार मोठी चालना या याच्यामधून आम्हाला देता. अशा प्रकारचा खरं म्हणजे भावना व्यक्त करीत असताना या ठिकाणी मत मांडावं तेवढं म्हणजे मांडाव काय मांडाव हा प्रश्न या ठिकाणी पडतो.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.